आपल्या चॅनलवरती सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर उद्या आहे सोमवार आणि उद्या आहे कार्तिक महिन्यातील संकष्टी चतुर्थी. बघा, प्रत्येकाला माहीत आहे संकष्टी चतुर्थीचं व्रत हे खूप शुभ फलदायी व्रत आहे. हे गणपती बाप्पांचं व्रत असतं. जो कोणी गणपती बाप्पांचं हे व्रत मनोभावे करतो त्याला आयुष्यामध्ये कशाचीच कमतरता भासत नाही. आपण जर खूप विश्वासाने श्रद्धेने गणपती बाप्पांची सेवा केली, उपासना केली तर आपल्या जीवनामध्ये कुठल्याच प्रकारचं विघ्न येत नाही किंवा जर विघ्न आलेले असतील तर गणपती बाप्पा नक्कीच आपल्याला त्यातून बाहेर काढतात. पण बघा, या संकष्टी चतुर्थीला गणपती बाप्पांचं पूजन तर करायचंच असतं, शिवाय काही जर उपाय तुम्ही केले ना तर त्याचा खूप तुम्हाला फायदा होतो. त्याचा तुम्हाला आयुष्यामध्ये तुमच्या खूप छान असा बदल जाणवेल. त्यामुळे बघा, संकष्टी चतुर्थी दिवशी तुम्ही हे छोटे छोटे उपाय हे करायचे आहेत. हे उपाय का करायचे आहेत तर आपल्या आयुष्यामध्ये कुठल्याच प्रकारचे अडथळे येऊ नयेत. विघ्न जरी आली तरी पण त्या विघ्न म्हणजे जे विघ्न आहेत किंवा अडथळे आहेत त्यातून बाहेर पडण्याची आपल्याला बुद्धी यावी किंवा काहीतरी मार्ग मिळावेत. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये सुख समृद्धी राहावी, आपल्या मुलाबाळांची पतीची प्रगती व्हावी, यासाठी आपल्याला असे उपाय जे आहेत संकष्टी चतुर्थीला आवर्जून करायचे. आता बघा, बऱ्याच जणांना हे व्रत कसं करायचं हे माहीत असतं, पण जरी उपाय आपण करत असलो तरी पण प्रत्येक तिथीचं एक वेगळं महत्त्व असतं. त्यामुळे ज्या त्या तिथीला काय आपण कामं केली पाहिजेत, कुठल्या गोष्टी केल्या पाहिजेत, कुठल्या टाळल्या पाहिजेत हे देखील तितकंच महत्त्वाचं असतं. आता तुम्ही ह्या संकष्टी चतुर्थीचं चतुर्थीचा उपवास जर करत असाल तर खूप छान, पण काही आरोग्यामुळे किंवा इतर कारणांमुळे तुम्हाला जमत नसेल तर तुम्ही असे उपाय करा. गणपती बाप्पांची पूजा तरी केली पाहिजे आपण, आणि काही गोष्टी ज्या आहेत त्या आपण करायच्या आहेत संकष्टी चतुर्थी दिवशी आणि काही गोष्टी आपल्याला टाळायच्या आहेत, तेच मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. शिवाय आपल्याला गणपती बाप्पांना दुर्वांसोबत कुठली वस्तू अर्पण करायची आहे हे पण मी सांगणार आहे, आणि एक सुती धाग्याचा खूप छान उपाय मी सांगणार आहे तुम्हाला, तो तुम्ही करू शकता. तर बघा, उद्या संकष्टी चतुर्थी आहे. आता हे उपाय मी जे तुम्हाला सांगते तर ते तुम्ही प्रत्येक संकष्टी चतुर्थीला करू शकता. ज्या चतुर्थीला तुम्हाला वेळ आहे, जमेल तुमच्या कामातून, त्या चतुर्थीला तुम्ही करू शकता. संकल्प करावा असं काही नाही. तर बघा, आधी मी तुम्हाला सांगते की संकष्टी चतुर्थीला आपण काय काय केलं पाहिजे.
शिवाय कुठली गोष्ट आपण करायची टाळली पाहिजे. तर संकष्टी चतुर्थीचं व्रत जे आहे ते अत्यंत पवित्र असं व्रत आहे, खूप शुभफलदायी व्रत आहे. त्यामुळे या दिवशी सर्वांनी लवकर उठण्याचा प्रयत्न करायचा आहे. लवकर उठून आपली नित्याची देवपूजा करायची आहे आणि आपली गणपती बाप्पांची जी मूर्ती असते किंवा फोटो असेल तुमच्याकडे तर तुम्ही त्या मूर्तीला पाण्याने तरी अभिषेक करा. दुधाने नाही जमलं तुम्हाला पाण्याने तरी करा, जमत असेल तर दुधाने पण करा. एकवीस वेळा दुधाने, एकवीस वेळा पाण्याने अभिषेक करा आणि ओम गंगणपतये नमः या मंत्राचा जप फक्त आपल्याला करायचा आहे, एवढंच करायचं आहे. आणि कापूर पेटवून फक्त आपल्याला गणपती बाप्पांची आरती म्हणायची आहे, एवढंच करायचं आहे. ज्यांना अजिबातच वेळ नाही आहे जॉबमुळं, व्यवसायामुळे किंवा इतर कारणांमुळे, त्यांनी फक्त अशा प्रकारे नित्य देवपूजा करायची आहे. गणपती बाप्पांना शक्य असेल तर दुधाने एकवीस वेळा, पाण्याने एकवीस वेळा फक्त अभिषेक करायचा आहे. दुधाने पण शक्य नसेल तर फक्त पाण्याने तरी करा तुम्ही अभिषेक. आणि अशा प्रकारे आपल्याला ओम गंगणपतये नमः अकरा वेळा, एकवीस वेळा जप करा आणि गणपती बाप्पांची आरती म्हणायची आहे. एवढं जरी केलं तरी खूप आहे. आता बघा, जर तुम्हाला वेळ असेल तर तुम्ही गणपती बाप्पांना संकष्टी चतुर्थी दिवशी लाल फूल, विशेष करून जास्वंदाचं जर फूल मिळत असेल तुम्हाला किंवा तुमच्या घरासमोर झाड असेल तर जास्वंदीचं लाल फूल तुम्ही अर्पण करा किंवा कुठलंही लाल फूल तुम्ही अर्पण केलं तरी चालेल. दुर्वा अर्पण करा गणपती बाप्पांना. हे अत्यंत शुभ फलदायी असतं. गणपती बाप्पांच्या या प्रिय वस्तू आहेत, त्या जर तुम्ही संकष्टी चतुर्थीला त्यांना अर्पण केल्या ना, खरंच याचा खूप छान फायदा तुम्हाला होईल. आता बघा, जर तुम्हाला एखादी तुमच्या मनामध्ये इच्छा असेल, प्रत्येक माणसाची इच्छा असते, पण काय होतं ना, बऱ्याच वेळेला आपण खूप मेहनत कष्ट करतो पण आपल्याला कुठेतरी नशिबाची साथ मिळत नाही किंवा काही उपयोगच होत नाही कुठल्या उपायाचा. तर तुम्ही काय करायचं आहे, एकशे आठ दुर्वा आणायच्या आहेत, म्हणजे तीन पात्यांची एक अशी दुर्वा आणायची आहे. अशा एकशे आठ दुर्वा आणा तुम्ही. आणि तुम्हाला काय करायचं आहे, गणपती बाप्पांची मूर्ती ताम्हणामध्ये घेऊन किंवा डिशमध्ये घेऊन पाण्याने दुधाने अभिषेक करा आणि अभिषेक झाल्यानंतर जी गणपती बाप्पांची मूर्ती आहे ती तुम्ही पुन्हा एखाद्या कोरड्या ताम्हणामध्ये ठेवून किंवा जिथे तुम्ही मूर्ती ठेवताय ना देवघरामध्ये तिथे ठेवा आणि एकशे आठ ज्या दुर्वा आहेत त्या एक एक करून ओम गं गणपतये नमः, ओम गं गणपतये नमः असं म्हणत गणपती बाप्पांना अर्पण करा. बघा, तुमची एखादी खूप मोठी इच्छा असेल, कठीण इच्छा आहे पण ती पूर्ण होत नाही आहे, मुलांसंबंधीची, स्वतःसंबंधीची किंवा धनप्राप्तीसंबंधीची, कोणत्याही इच्छेसाठी किंवा कामासाठी तुम्ही जर हा उपाय केला तर नक्कीच तुम्हाला खूप छान फरक तुमच्या आयुष्यामध्ये जाणवेल. आणि हा उपाय जर तुम्ही दर संकष्टीला केला तर बघा तुमच्या आयुष्यातली विघ्न अडथळे जे आहेत ते दूर जातात, नष्ट होतात. तुम्ही नक्कीच हा करून बघा उपाय. जर तुम्हाला कुठल्याच उपायांनी फरक पडत नसेल तर हा उपाय नक्कीच तुमच्या कामी येईल. त्याचबरोबर संकष्टी चतुर्थीच्या दिवशी खूप जास्त मसालेदार किंवा खूप जास्त तामसी आहार आपल्याला घ्यायचा नाही आहे. सात्विक आहार शक्यतो कांदा लसूण विरहित जर तुम्ही बनवू शकत असाल स्वयंपाक तर असा स्वयंपाक तुम्ही नक्कीच बनवा. गोडाचा पदार्थ एखादा तरी संकष्टी चतुर्थी दिवशी तुम्ही बनवण्याचा प्रयत्न करा. शक्य असेल तर पाच तरी तुम्ही मोदक बनवा आणि ते गणपती बाप्पांना अर्पण करा. शक्य असेल तर मंदिरामध्ये जाऊन तिथे तुम्ही अर्पण करू शकता. असं मी म्हणणार नाही की दर संकष्टीला तुम्ही मंदिरामध्ये जाऊन मोदक जे आहेत ते तिथे अर्पण करा, कारण बघा प्रत्येक संकष्टी चतुर्थीला हे शक्य होईल असं सांगता येत नाही, पण ज्या कोणत्या चतुर्थीला तुम्हाला शक्य होईल त्या चतुर्थी दिवशी मोदक बनवा आणि ते तुम्ही मंदिरामध्ये जाऊन तिथे अर्पण करा. पाच बनवा, सात बनवा, एकवीस बनवा, अकरा बनवा, यथाशक्ती तुम्ही बनवू शकता. किंवा मग तुमच्या देवघरामध्ये तुम्ही गणपती बाप्पांना हा नैवेद्य दाखवायचा आहे आणि प्रसाद रूपामध्ये आपल्या घरामध्ये तो आपल्याला खायचा आहे. मंदिरामध्ये जर तुम्ही ठेवला तो नैवेद्य तर तो आपोआप सगळ्यांना प्रसाद रूपाने वाटला जातो. तर बघा हे जेव्हा जमेल तुम्हाला संकष्टी चतुर्थीला, त्या संकष्टी चतुर्थी दिवशी तुम्ही जाऊन मंदिरामध्ये पण असा नैवेद्य ठेवू शकता, घरामध्ये पण ठेवा तुम्ही हा नैवेद्य. संकष्टी चतुर्थी दिवशी ओम गंगणपतये नमः या मंत्राचा जप तरी तुम्ही केला पाहिजे. याशिवाय तुम्ही अथर्वशीर्षाचं पठण करायचं आहे, गणपती स्तोत्राचं पठण करा. यापैकी जी कुठली सेवा तुम्हाला जमते ना ती तुम्ही करा. असं नाही म्हणणार मी की सगळ्याच करा. बघा ज्यांना वेळ आहे त्यांनी सगळ्या केल्या तरी चालेल. गणपती स्तोत्राचं पठण, अथर्वशीर्षाचं पठण हे खूप महत्त्वाचं आहे. तुम्हाला जर तुमच्या कामातून वेळ मिळाला तर नक्की तुम्ही दिवसभरात संकष्टी चतुर्थी दिवशी हे म्हणा. शक्य असेल तर तुम्ही लवकर उठून अथर्वशीर्ष आणि त्याचबरोबर गणपती स्तोत्र जे आहे ते म्हणण्याचा प्रयत्न करा, किंवा हे निदान ऐकायचं तरी आहे आपल्याला संकष्टी चतुर्थी दिवशी, जर तुम्हाला वाचायला वेळ नसेल तर. आणि काहीच करायला वेळ नसेल तर तुम्ही ओम गंगणपते नमः या मंत्राचा तरी जप आपण केला पाहिजे. आता बघा, जर तुमच्या प्रत्येक कामामध्ये अडथळे येत असतील, कुठलंच काम छानपणे पूर्ण होत नसेल, असं बऱ्याच वेळेला होतं बघा, आणि आपल्यालाही ते जाणवतं की आपली कामं जी आहेत ती पूर्ण होत नाही आहेत, काही ना काहीतरी अडथळे त्यामध्ये येतातच. आणि आपण दुसऱ्यांनाही ते सांगतो की माझं काम आहे म्हटलं बघ आता ते पूर्ण होणार नाही, काहीतरी अडथळा आल्याशिवाय राहणार नाही. तर हे कशाचं लक्षण आहे? तुमचा बुध ग्रह जो आहे तो कमजोर आहे.
तर बघा, अशा प्रकारे जर बुध ग्रह तुमचा कमजोर असेल तर तुमच्या आयुष्यामध्ये कामांमध्ये नेहमी अडथळे आणि विघ्न येतात. तर बघा, आपल्याला काय करायचं आहे, दर संकष्टी चतुर्थीला ना हिरवे मूग थोडेसे घ्यायचे आहेत. मग तुम्ही ते पावशेर घ्या, अर्धा किलो घ्या, यथाशक्ती तुम्ही ते घेऊ शकता. आणि यामध्ये अगदी थोडेसे एक अकरा तांदळाचे दाणे मिक्स करा आणि असे हे अकरा तांदळाचे दाणे मिक्स केलेले जे हिरवे मूग आहेत ना, हे तुम्ही संकष्टी चतुर्थी दिवशी गणपती मंदिरामध्ये तिथे तुम्हाला ठेवून यायचे आहेत किंवा आपण अर्पण करून यायचे आहेत तिथे. म्हणजे ते आपोआप कोणतरी गरजू व्यक्ती घेऊन जाणार. म्हणजेच काय, हिरव्या मुगाचं दान करणं हे खूप शुभ मानलं जातं संकष्टी चतुर्थी दिवशी. कारण जेव्हा आपण हिरवे मूग आणि त्यामध्ये असे तांदूळ जेव्हा मिक्स करून ते दान करतो तेव्हा आपल्या आयुष्यामध्ये येणारे जे काही विघ्न आहेत, जे काही समस्या आहेत, अडचणी आहेत, सगळ्यात दूर होतात. आता हा उपाय जर तुमच्या मुलांसाठी तुम्हाला करायचा असेल तर आई वडिलांनी मुलांसाठी हा उपाय केला तरीही चालेल. त्याचबरोबर संकष्टी चतुर्थीला हिरव्या वस्तूंचं दान तुम्ही करू शकता, जसं की हिरवे मूग मी तुम्हाला सांगितले, हिरवे वस्त्र, त्याचबरोबर अन्नदान देखील तुम्ही या दिवशी करू शकता. आता बघा, संकष्टी चतुर्थी दिवशी शक्यतो आपण हिरवे किंवा लाल किंवा मग पिवळे वस्त्र हे परिधान करायचे आहेत. या दिवशी शक्यतो काळे किंवा अगदी डार्क कलरचे कपडे आपल्याला परिधान करायचे नाहीत. संकष्टी चतुर्थी दिवशी आपल्याला मांसाहार करायचा नाही, तर सात्विक जेवण आपल्याला घ्यायचं आहे. उपवास करत असाल तर तुम्ही उपवासाचे पदार्थ खाऊ शकता किंवा जे काही फळं आहे, दूध आहे यांचं सेवन तुम्ही करू शकता. आता बघा, गणपती बाप्पांना आपण दुर्वांसोबत कुठली वस्तू अर्पण करायची आहे ते मी तुम्हाला सांगते. गणपती बाप्पांना एकवीस दुर्वा या अर्पण आपण करायच्या आहेत दर संकष्टी चतुर्थीला. आणि दुर्वांबरोबर आपल्याला जो गूळ आहे तो गणपती बाप्पांना अर्पण करायचा आहे किंवा तुम्ही गूळ खोबरं असं अर्पण करू शकता. मंदिरामध्ये तुम्ही संकष्टी चतुर्थी दिवशी गुळाची ढेप जी आहे छोटी मिळते ती अर्पण करू शकता. आणि आपल्या घरातील गणपती बाप्पांना तुम्ही दुर्वांबरोबर अशा प्रकारे गूळ आणि खोबरं हे अर्पण करायचं आहे आणि तो गूळ आणि खोबरं नंतर सगळ्यांना प्रसाद स्वरूपात तुम्ही घरच्यांना द्यायचा आहे. आणि मंदिरामध्ये जर तुम्ही दान केलेला असेल गूळ तर तो आपल्याला तिथेच ठेवून यायचा आहे. तर अवश्य तुम्ही अशा प्रकारे गणपती बाप्पांना दुर्वांसोबत गूळ अर्पण करायचा आहे किंवा गूळ खोबरं तुम्ही अर्पण करू शकता. हे खूप महत्त्वाचं आहे. जेव्हा आपण अशा प्रकारे गूळ अर्पण करतो गणपती बाप्पांना नैवेद्य स्वरूपात तेव्हा बघा आपल्या आयुष्यामध्ये जे काही आपण म्हणतो ना सुख समाधान ते येण्यास मदत होते. तर अवश्य हा छोटासाच उपाय आहे पण तो तुम्ही अवश्य करा.
त्याचबरोबर संकष्टी चतुर्थी दिवशी आपल्या देवघरामध्ये आवर्जून एक तुपाचा दिवा लावायचा आहे. जो मुख्य दिवा आहे तो तुम्ही तेलाचा लावला जरी असेल तरी देखील एक पणती घ्या किंवा दुसरा एक दिवा घ्या कुठल्याही धातूचा आणि तर त्यामध्ये आपल्याला गाईचं तूप टाकायचं आहे. गाईचं तूप नसेल तर दुसरं कुठलंही तूप असेल तरी चालेल, पण अवश्य तुम्ही तुपाचा दिवा संकष्टी चतुर्थी दिवशी संध्याकाळी लावायचा आहे. बघा, जेव्हा तुम्ही अशा प्रकारे असा हा दिवा दर संकष्टी चतुर्थीला लावाल, तुम्हाला स्वतःला एक फरक जाणवेल की घरामध्ये खूप जास्त सकारात्मक ऊर्जा वाढीस लागलेली आहे. आपल्या घरातलं वातावरण खूप छान असं सकारात्मक होतं, हे तुम्ही स्वतःला तुम्हाला ते दिसून येईल. आता बघा, मी तुम्हाला सुती धाग्याचा उपाय सांगणार आहे. आता बघा, हा उपाय का करायचा, तर बघा, प्रत्येक स्त्री आपल्या कुटुंबासाठी खूप कष्ट करत असते किंवा हे उपाय वगैरे किंवा व्रतवैकल्य करत असते, कारण का आपल्या पतीची प्रगती व्हावी असं प्रत्येक स्त्रीला खूप मनापासून वाटत असतं. पण बऱ्याच वेळेला काय होतं की आपले काहीतरी ग्रह दोष असतात किंवा काहीतरी दोष असतात आणि त्यामुळे आपल्या पतीची प्रगती होत नाही, चांगला चालणारा व्यवसाय देखील ठप्प होतो, काहीतरी होतं आणि नैराश्य यायला सुरुवात होते. मग काय करायचं आहे, तर तुम्ही तुमच्या पतीसाठी हा उपाय करू शकता किंवा मग तुम्ही स्वतःसाठीही हा उपाय करू शकता. तर असा हा सुती धागा घ्यायचा आहे, त्याला सात गाठी मारायच्या आहेत आणि थोडीशी हळद लावायची आहे त्या धाग्याला आणि असा हा धागा उजव्या हातामध्ये घेऊन तुम्हाला ओम विघ्नेश्वराय नमः या मंत्राचा फक्त अकरा वेळा जप करायचा आहे. तुमची जी काही अडचण आहे ती तुम्हाला गणपती बाप्पांना सांगायची आहे. तुमच्या पतीची अडचण असेल काही काही त्यांना डिप्रेशन असेल किंवा कशाचा त्यांना त्रास होत असेल किंवा तुमची आर्थिक प्रगती थांबलेली असेल तर तुम्ही ती अडचण जी आहे ती गणपती बाप्पांना बोलून दाखवायची आहे. स्वतःविषयी असेल इच्छा तर स्वतःविषयी मागू शकता किंवा पतीविषयी असेल तर त्यांच्याविषयी तुम्ही ती इच्छा मागू शकता. आणि तो जो धागा आहे तो तुम्हाला संकष्टी चतुर्थीच्या दिवशी अशा प्रकारे ओम विघ्नेश्वराय नमः या मंत्राचा जप करत उजव्या हातात धागा धरायचा आहे तो आणि गणपती बाप्पांना अर्पण करायचा आहे. संकष्टी चतुर्थीचा संपूर्ण दिवस तुम्हाला हा धागा तिथेच ठेवायचा आहे गणपती बाप्पांच्या चरणाशी. आणि दुसऱ्या दिवशी तुम्हाला हा जो धागा आहे तो तुमच्यासोबत नेहमी ठेवायचा आहे. तो तुम्ही तुमच्या पतीजवळ दिला तरी चालेल किंवा तुम्ही स्वतः तुमच्याजवळ ठेवायचा आहे. आणि हा उपाय तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी करू शकता. बघा, तुम्हाला हळूहळू याचा खूप चांगला फरक जाणवेल आणि सकारात्मक गोष्टी घडत आहेत आपल्या पतीच्या आयुष्यामध्ये, आपल्या आयुष्यामध्ये, हे तुम्हाला दिसून येईल. तर अवश्य तुम्ही हा उपाय करू शकता. खूप छान असा उपाय आहे. आणि हा धागा जो आहे तो तुम्ही पुढच्या संकष्टी चतुर्थीला आधीचा धागा विसर्जित करून पुन्हा नवीन उपायासाठी नवीन धागा तुम्ही वापरू शकता. तर अवश्य हे सांगितलेले उपाय जमतील तेवढे करण्याचा प्रयत्न करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा.